जय भीम सगळ्यांना. काकू, जय भीम करा.
जय भीम.
आज आम्ही वर्षावासानिमित्त इथे विहारामध्ये आलेलो आहोत. करुणानंद भंतेजी यांच्या विहारात साजापूर या ठिकाणी आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. बौद्ध उपासक उपासिका, इकडे तुम्ही जर बघितलं तर त्या साईडला सगळ्यांचं भोजन सुरू आहे. आणि आम्ही सुद्धा आज पौर्णिमेच्या निमित्ताने, आपल्या बौद्ध धर्मामध्ये पौर्णिमेचं फार मोठं महत्त्व आहे. भंतेजीचं धम्मप्रवचन सुद्धा आम्ही आज ऐकणार आहोत.
खूप छान वाटते. भंतेजींनी उभं केलेलं हे साजापूरचं विहार, बुद्ध विहार, इथं येऊन आम्हाला खूपच शांती आणि काहीतरी आपण करतो याची आपल्याला पण मनाला खूप आनंद देणारी वाटते. त्यामध्ये आमच्या खाडेताई आहेत, आमच्या रमाईच्या साजरा करणाऱ्या Priyanka Ubale आहेत, नंतर वाघ आहेत, गवंदे साहेब आहेत आणि माझी मुलगी ऋतुजा आहेत. त्याच्यामुळे आम्हाला इतकं बरं वाटतंय. आज आम्ही दुसऱ्यांना पण, दुसऱ्या फॅमिलीला पण सांगू की इथं नेहमी बुद्ध पौर्णिमेला येत जा. धन्यवाद.
बोला काकू. जय भीम काकू.
हा.
जय भीम. आज गुरुपौर्णिमा. आजपासून वर्षावास जो आपण खूप उत्साहामध्ये साजरा करत असतो, 3 महिन्याचा हा जो प्रवास आहे तर तो सुरू झालेला आहे. आज आम्ही साजापूर या ठिकाणी बौद्ध विहारात आलेलो आहोत. करुणानंद भंतेजी यांच्याकडे आम्ही आलो आहोत आणि आपल्या धम्मामध्ये बोधिवृक्षाला फार महत्त्व आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांना बोधिवृक्षाच्या खाली जी ज्ञान प्राप्ती झाली होती, त्यामुळे बोधिवृक्षाचं स्थान एक आपल्या मनामध्ये फार वेगळं आहे. आणि आज आम्ही इथे आलो, या बोधिवृक्षाला आज 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आम्ही त्या बोधिवृक्षाला आज पाणीसुद्धा टाकलेलं आहे. सो आज गवंडे काकू आहेत आमच्यासोबत आणि शोभा काकू तर आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. रमाई नाटक यशस्वी करण्यासाठी त्यांनी प्रचंड मोलाचं सहकार्य केलंय. काकूचाही सपोर्ट आहेच आम्हाला. तर आज काकू, कसं वाटतंय आपण एकत्र आलोय या निमित्ताने, तर आजचं काय म्हणजे प्रतिक्रिया काय तुम्हाला, मलाही ऐकायचंय.
आज खरं म्हटलं तर आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण इथं आलो आणि एक रमाई आम्हाला एक धडाडीची रमाई जी सादर करते, सगळ्या महाराष्ट्राला सुप्रसिद्ध असलेली Priyanka Ubale हिच्या सानिध्यामध्ये आणि आमच्या रमाईच्या फाउंडेशनच्या सक्रिय कार्यकर्त्या शोभा खाडे ह्यांच्यासोबत आम्हाला सानिध्यात राहताना एवढा आनंद होतोय की ह्या पवित्र ठिकाणी आम्ही या बोधिवृक्षाखाली आलो. असंच भरभरून आम्हाला आणि प्रियंकाच्या नाटकालाही असंच यश मिळो हीच इथं सद्भावना इथं मी वंदन करून बोधिवृक्षाला ही सद्भावना व्यक्त करते. जय भीम.
काकू बोला.
आज खूप छान वाटतंय. आज सोबत आम्ही सर्वजण जेवलो, जेवण केलं. आज वनभोजन केलेलं आहे. सगळ्यांना खूप खूप छान वाटलं आहे. शुभेच्छा सर्वांना, शुभेच्छा.
मला काही येत नाही बोलायला.
काकूला जास्त बोलायची सवय नाहीये, पण त्या प्रयत्न हा म्हणजे काम कम, म्हणजे बोलणं कमी पण काम जास्त आहे काकूंचं.
काम करतात.
आणि आजच्या या दिवशी मला सुद्धा खूप छान वाटलं. इतकं छान निसर्गरम्य असं वातावरण तुम्ही बघू शकता इथं. खूप बौद्ध उपासक उपासिका इथं उपस्थित झालेले आहेत. करुणानंद भंतेजी यांच्या सानिध्यामध्ये खूप छान आता प्रवचन सुद्धा होणार आहे आणि जे ग्रंथवाचन 3 महिने आपले चालू असतात, तर ते सुद्धा आम्ही जसं आम्हाला वेळ मिळेल तसं ते ग्रंथवाचन ऐकण्याचा वेळोवेळी आम्ही प्रयत्न करत राहू. करुणानंद भंतेजीच्या सानिध्यात आम्ही आता सध्या आहोत. मी आणि प्रकाश सर तसेच माझा पूर्ण परिवार आणि खाडे काकू, गावंदे काकू, आम्ही सगळेजण मिळून आज हे धम्माचं काम रमाई घराघरात पोहोचवण्याचं एक काम करत आहोत. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आणि कौतुकाची थाप अशीच असू द्या. सगळ्यांचे आभार मान.
सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा.
त्या घटनेचे साक्षीदार आहात. आमचे पूजनीय भिक्खू सुगत बोधीजी महास्थवीर होते. आषाढ पौर्णिमा होती आणि इथेच आता हा खड्डा भरला, जिथे आपण डेकोरेशन केलाय, झाड लावलाय, तर तो खड्डा होता, त्या खड्ड्याच्या आतमध्ये बोधिवृक्ष होता जेव्हा लावला तेव्हा. आणि आज एक वर्ष त्याचा वाढदिवस आहे बोधिवृक्षाचा, तर एवढा मोठा एका वर्षात झाला. आपल्या मॉनेस्ट्रीमध्ये जेवढे झाडं आम्ही लावले त्या सगळ्या झाडांमध्ये सर्वात वेगाने वाढणारं झाड जर कोणतं असेल तर हा बोधिवृक्ष आहे बघा. आणि मला वाटतं ही याची विशेषता आहे की हा ऐतिहासिक बोधिवृक्षाच्या पासून बनवलेली त्याची शाखा आहे आणि या साजापूरच्या या पवित्र भूमीमध्ये आपण त्याचं रोपण केलं आहे. आज बोधिवृक्षाचा वाढदिवस आहे. आपण सर्वांनी बोधिवृक्षाचा सन्मान म्हणून सर्वांनी त्रिवार साधुकार द्यावा. साधु साधु साधु.
यानंतर बुद्ध विहारामध्ये कार्यक्रम होईल. नेमकं बघा, आजच ऊन आहे बरोबर.
बोधिवृक्षाचा सन्मान. गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती पिंपळाच्या झाडाखाली झाली होती, त्यामुळे बौद्ध धर्मात याला महत्त्वाचे स्थान आहे. आणि आज साजापूर येथे अनेक बौद्ध उपासक उपासिका यांच्या उपस्थितीत आजचा जो गुरुपौर्णिमेचा दिवस आहे तो साजरा करण्यात आला. आणि आजपासून सुरू झालेला वर्षावास मोठ्या आनंदाने प्रत्येक बौद्ध विहारात साजरा केला जातो. विशेष असं स्थान या आजच्या या गुरुपौर्णिमेचं आपल्या बौद्ध धर्मात आहे.